चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे तशी जिजाऊ तसे शिवाजी. तशी जिजाऊ तसे शिवाजी, तशी जिजाऊ तसे शिवाजी, कुठे न दिसती जगात आता, कुठे न दिसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. वयात येताच हे ठरविले, मराठमोळे सुराज्य व्हावे, मराठमोळे सुराज्य व्हावे. असे भवानी सदैव पाठी, असे भवानी सदैव पाठी, सवे महादेव तो विधाता, सवे महादेव तो विधाता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. लढावयाला तयार ताना, लगीन सोडून रायबाचे, लगीन सोडून रायबाचे. अजर अमर तो अजून आहे, अजर अमर तो अजून आहे. पिसाळ सूर्या जगात आता, पिसाळ सूर्या जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. निवडक योद्ध्या सवे शिवाजी, वराती संगे महाली शिरले, वराती संगे महाली शिरले. हताश शाहिस्ते खान नमला, हताश शाहिस्ते खान नमला, पळून गेला कुणा न दिसला, पळून गेला कुणा न दिसला. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. गडावरी पोचताच शिवबा, धडाडल्या स्वागतार्थ तोफा, धडाडल्या स्वागतार्थ तोफा. सलामबाजी प्रभूस करूया, सलामबाजी प्रभूस करूया. तसा न योद्धा जगात आता, तसा न योद्धा जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तुरुंगवासातही कसे ते सहज निसटले कुणी न दिसले, सहज निसटले कुणी न दिसले.
लहान शंभू महान शिवबा, लहान शंभू महान शिवबा, कथा तशाना जगात आता, कथा तशाना जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. कवेत घेता विपरीत घडले, अफजल खाना नाही सकळले, अफजल खाना नाही सकळले. कवेत घेता विपरीत घडले, अफजल खाना सही न कळले, अफजल खाना सही न कळले. नखासवे कोथळा निघाला, नखासवे कोथळा निघाला. तशी न जगती प्रसिद्ध काथा, तशी न जगती प्रसिद्ध खाता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. किती लढाया किती चढाया, हे सत्य आहे नसे बढाया, हे सत्य आहे नसे बढाया. किती लढाया किती चढाया, हे सत्य आहे नसे बढाया. मराठमोळे नि मावळे ते, मराठमोळे नि मावळे ते, जगी नसुनी हयात आता, जगी नसुनी हयात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. किती इथे बांधलेत किल्ले, किती तरी रोखलेत हल्ले, किती तरी रोखलेत हल्ले. किती इथे बांधलेत किल्ले, किती रोखलेत हल्ले, किती तरी रोखलेत हल्ले. अजूनही बघतसा तळपतो, अजूनही बघतसा तळपतो, किरण शिवाचा जगात माथा, किरण शिवाचा जगात माथा. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तशी जिजाऊ तसा शिवाजी, तशी जिजाऊ तसा शिवाजी, कुठे न दिसती जगात आता, कुठे न दिसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता. तसाच जीवा तशी हिरकणी कुठे गवसती जगात आता, कुठे गवसती जगात आता. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.